श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे आपले Vlog स्वामींच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी असे काही उपाय आहेत ते आपण केले तर आपल्याला नक्कीच जीवनामध्ये सुख, समाधान आणि लक्ष्मी प्राप्त होऊ शकते. अशा काही छोट्या चुका असतात त्या आपल्याकडनं होतात, त्याच्यामुळं आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत नाही. असे शंभरपैकी दहा वीस टक्केच लोक असतात ते सर्व गुण संपन्न असतात, त्यांच्याकडं सर्व असतं, धन असतं, सौख्य असतं, शारीरिक सौख्य असतं. पण असे सत्तर ऐंशी टक्के समाजामध्ये असतात की त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी तडजोड ही करावीच लागते. तर ते असे मार्ग पकडतात की ज्याचा ज्या मार्गाने आपल्याला काही ना काहीतरी लाभ होता येईल. असे काही उपाय ते पाहतात की त्याच्यामुळे आपल्याला काहीतरी लाभ होईल. तर मित्रांनो, हेच ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे घरात काय करायचं की याच्यामुळे आपल्याला खरंच लक्ष्मीप्राप्ती होत असेल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, घरात एखादा छोटासा फिश टँक असेल तर नक्कीच ठेवा तो, कारण त्याच्यामुळे पण आपल्याला लक्ष्मीप्राप्तीचे सौख्य मिळते. तसेच स्वयंपाकघरामध्ये चुकूनही औषध गोळ्या ठेवू नका. देवघरात कलश तर सर्वच ठेवतात, पण तुम्हाला माहिती आहे का कलशाचे नारळ कधी बदलावा? कलशाचे नारळ हे प्रत्येक आठवड्याला बदलायला हवा. कुलदेवताच्या वाराला किंवा मंगळवारी हा दिवस शुभ मानला जातो. नारळ प्रत्येक आठवड्यात बदलणं शक्य नसेल तर किमान महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला तरी नक्की नारळ बदलावा. टॉयलेट व बाथरूमचा दरवाजा नेहमी बंदच ठेवा. घरात नेहमी सकारात्मक गोष्टी बोलाव्यात. आरडाओरडा किंचाळून कधीही बोलू नये. रडारड घरात कधीच करू नये. देवाला दिवा लावताना नेहमी दोन वाती करून एक वात तयार करायची आणि तोच दिवा लावायचा. घर हे नेहमी स्वच्छ नीटनेटके ठेवा, म्हणजेच मन देखील स्वच्छ निर्मळ राहतं. कोणत्याही कारणाशिवाय जर छातीत दडपण जाणवत असेल तर समजा कोणीतरी तुमच्यासाठी रडत आहे. पत्नीने कायम पतीच्या अगोदर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि घराची साफसफाई, अंगणाची साफसफाई नक्की करावी. घरात लक्ष्मीकारक लकी बांबू, स्नेक प्लांट यासारखे रोपे नक्की लावा. जेवणाचे ताट तयार करताना महिलांनी ताटामध्ये कधीही तीन पोळ्या वाढू नका. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की आपले पूर्वज ही हेच सांगतात, कारण तीन पोळी कधीही सुतक असलेल्या ठिकाणी वाढली जाते. नॉर्मल दिवसामध्ये तीन पोळी एकसोबत वाढू नये. जर तुम्ही मुंग्यांना मारलं तर तुम्हाला धनहानी होऊ शकते. सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घराचे खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवा, बंद करू नका. रोज झोपण्यापूर्वी आपल्या पत्नीच्या तळहाताला नक्की स्पर्श करा, कारण स्त्रीच्या तळहातावर देवी लक्ष्मीचा वास असतो. आपल्या घराची समृद्धी वाढवणं हे आपल्याच हातात आहे. धर्मशास्त्रात प्रातःकालच्या स्नानाला फार महत्त्व आहे, जे सकाळी पाच ते सहा दरम्यान केलं जातं, त्याला देवस्नान म्हटलं जातं. याने घरात समृद्धी नक्कीच येते.
मित्रांनो, मनी प्लांटचे झाड आपल्या घराच्या अगदी समोर नसावे, यामुळे कामात अडथळे येतात. झोपताना वाशाच्या म्हणजेच बीम खाली किंवा पूर्ण अंधार असलेल्या खोलीमध्ये झोपू नये, याने मानसिक ताण आणि अस्वस्थता येऊ शकते. घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये बायकोला कधीही दोष देऊ नका. कधीही घरातून बाहेर पडताना कचरा झाडू नका. अमावस्या व चतुर्दशीला शारीरिक सुखाचा उपभोग घेतल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वास करू लागते आणि शारीरिक व्याधी जडू लागतात. रात्री झोप येत नाही तर यासाठी रात्री झोपण्यापूर्वी पुढील मंत्र म्हणा. या देवी सर्वभने रुद्ररूपणे संस्थिता नमस्तस्मै नमस्तस्मै नमस्तसो नमो नमः. मित्रांनो, चाळीशीच्या आधी बँकेत इतकी बचत करा की गरजेला कधीही तुमच्या दारावर थाप मारली लागू नये. जर तुम्ही रोज मंदिरात दर्शनासाठी गेलात तर अपघात, आत्महत्या, खून यासारख्या अचानक घडणाऱ्या घटनांपासून आणि कोर्ट कचेरी यापासून तुमचे संरक्षण होते. कर्ज काढून महागडे लग्न, मोठे आणि चक चमचमीत चकचकीत मंडप, एका दिवसाच्या वरातीसाठी तीस गाड्या, डी जे, ढोल ताशा वाजवल्याने कोणीही तुम्हाला अंबानी समजणार नाही. माथी पायाची टाच लावल्याने दरिद्रता येते. जास्त बोलणाऱ्या व कठोर शब्द वापरणाऱ्या महिलेच्या घरात लक्ष्मी कधी येत नाही आणि अशा महिलेपासून नेहमी दूर राहा. नवरा बायकोने एकमेकांना जाणीव करून द्यावी की एकमेकांसाठी त्यांच्यासारखे या जगात कोणीच नाही. कपड्याशिवाय निर्वस्त्र झोपल्याने गरिबी येते. भविष्यात तणावमुक्त जीवन जगायचे असेल तर कर्ज काढून तूप पिणं बंद करा. आयुष्यात एक गोष्ट नक्की ठरवा, कर्जबाजारी सून घरी आणणार नाही आणि कर्जबाजारी घरात मुलगी देणार नाही. समुद्रशास्त्रानुसार ज्या पुरुषाची छाती रुंद असते व नाक लांब असतं त्यांची खूप कमी वयामध्ये खूप जास्त प्रगती होते. दररोज संध्याकाळी घरात कापूर व दोन लवंगा, एक वेलची नक्की जाळा. पोळी केल्यावर तवा नेहमी उभा किंवा टांगलेला ठेवावा, उलटा तवा कधी ठेवू नका. आंघोळीनंतर अंगाला तेल लावल्यामुळे दरिद्रता दूर होते. कपड्यांना छिद्र पडणं अथवा लवकर फाटणं, चपला एका बाजूने झिजणं हे घरामध्ये वाईट दिवस येण्याचे संकेत असतात. जी महिला तुमची शत्रू असून देखील तुमची स्तुती करते आणि पाठीमागून द्वेष करते अशा स्त्रीपासून कायम दूर राहा. अशा महिलेला राहून बलवा राहू बलवान असतो. एका स्त्रीने आपल्या कुंकू दुसऱ्या स्त्रीला देऊ नये किंवा दुसऱ्या कोणाकडूनही उधार घेऊ नये. घरामध्ये तुळशीचे रोप नक्की असावे, परंतु ते थेट दारासमोर नसून घराच्या उजव्या बाजूला असावं. घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावणे शुभ असतं. दुसऱ्या माणसाला नग्न अवस्थेत पाहून गरिबी देखील येते. रात्री नखे कापल्याने आर्थिक आणि मानसिक त्रास उद्भवू शकतो. तसेच दाताने कधीही नखं कुरतडू नका. रोज प्रत्येक पत्नीने नियमितपणे आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीच्या वाईट गोष्टी, संकटे देखील दूर होतात.
महिलांनी एकादशीच्या दिवशी कधीही केस धुवू नयेत. या दिवशी केस धुतल्याने तुम्ही केलेले सर्व उपवास निष्फळ ठरतात. जेवताना मीठ मागणारी व्यक्ती ही गरीब होते आणि तिला आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. गुरुवारी आणि सणासारा सणासारख्या विशिष्ट तिथीला उंबरठ्यावर हळदीचं लेपन नक्कीच करा. महिलांनी भांडे घासल्यावर ते लगेच रकान्यात रॅकमध्ये लावावेत. तसेच किचन ओट्यावर पसारा करून ठेवू नका. जी स्त्री कोणत्याही कामाशिवाय घरोघरी फिरत राहते अशा स्त्रीपासून लक्ष्मी दूर राहते व आपणही त्यांच्यापासून दूर राहिलेलेच बरं. मुख्य दरवाजासमोर कधीही चपलांचा ढीग लावू नका. तसेच मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोष्टींचा आपण जर वापर केला, अशा गोष्टी आपण जर फॉलो केल्या तर नक्कीच कोणत्या ना कोणत्या रूपात लक्ष्मी माता आपल्या घरात येणार म्हणजे येणार. अशा छोट्या चुका आपण करतो त्याच्यामुळे आपल्याला असे अठरा विश्व दारिद्र्य आपल्या मागे लागतं. नक्की उपाय करून पहा. एवढे सगळे नाही जमले तरी एखादा तरी उपाय तुम्ही नक्की करू शकता आणि यातले काही जे दोष आपण करत असू ते तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.